मीटर लांब गेल्यानंतर घेते का ग
तू कोणतरी देते का ग
बरं जाऊ दे साडी कुठली नेसली हा दाखव ना तुझी साडी ग हा.
ए मावशी बघ ना काय? आ माझी साडी बघ माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला
हा. कुठं नाही त्या अंधारा कोंधाराचा आता काय म्हणली तू
कशाला अगं माझ्या साडीचं नाव आहे मला घेऊन चला
वा वा तुझ्या साडीचं नाव मला घेऊन चला आणि माझ्या साडीचं नाव किधर जाने की जरूरत नाहीये
हा. काय? किधर जाने की जरूरत नाही काय बरं
कारण आपल्याला आपोआप भजेपाव येतात मिसकॉल न मारता सगळं काही जागेवर तर त्याच्यासाठी नशिबावर तिळा असावा लागतो
न मिस कॉल मारता तुझ्या नशिबावर तीळ आहे का ग मावशी सांगू नको
काय सांगू माझ्या तिळ्याची बरं जाऊ दे दागिना ग
मंचली घातली निघाले बाजार
चला नाक्यावर जाऊन थांबा पुढं कोणी लवकर लवकर चला पूर्व उशीर झाला चला नमस्कार कस काय बरं आहे ना आपलं थंडीगार त्याचं बरं आहे ना बाजारला यायची तयारी झाली अगं मग माल काय घेतला साडी कुठली नेसली शिंगार काय केला ग सांग ना हा.
नमस्कार मावशीबाई बरे बरे हा बरे जायचं का अगं सांगू का मावशी ए मावशी आज विकायला घेतला ना विकायला घेतला चक्का हा हा, म्हणूनच तर घेतला चक्का
काय ग चक्का आहे ना पक्का हं, नाहीतर बाजारात गेल्यानंतर कुणी पण मारीन बघ धक्का धक्का मारून मारून मी काळी पडले मी काय धक्क्यावर धक्का मारणार नाही तुमच्यासाठी आता बर जाऊ दे साडी कुठली नेसली शिंगार
कशाला ग काय तुझी हातात बंगलोटाला लावली डोळ्यात केलं नाकात ग?
नाकात शेंबूड ग नाकात फुलली आणि कानात झुलली आता नीटच धर बाजारची गल्ली मधीच कोणी करीन वल्ली
फुल्ली हा. नाही तर आणि तुला कसं करता आणलं
तसं नाही ग. बाई माणूस म्हणजे काचेचं भांड जाताना व्यवस्थित जायचं येताना व्यवस्थित यायचं कुणाकडे बघायचं नाही कुणाकडे पाहून हसायचं नाही अक्षरशः खाली मान घालून जायचं खाली मान घालूनच यायचं वजन सोडायचं नाही त्या दिवशी वजन सुटलं त्या दिवशी बाकीचं सुटायला वेळ लागणार नाही वजन पोझिशन इम्प्रेशन म्हणतो मी शेवटपर्यंत वजनात राहायचं आणि काय ग साडी
बरं. हा. काय होणार ग मग अशी कधी बोलशील मग धर, धर, धर.
तुझ्या साडीचं नाव ग
सब कुछ दिखता है.
बाबा तुला तकलीफ होती का शूटिंग काढायची
तुझ्या साडीचं नाव सबकुच दिखता है आणि माझ्या साडीचं नाव
हा.
हा
ग सिर्फ आंख को दिखता है
नाही रे.
मंदिरात चालला जाय ना वरी
अरे नाही रे दादा.
डोळा आला की काय करावं का
चान्स नहीं मिल रहा ना अरे नहीं मिल रहा
तू फक्त ते मान वर केली ना तेव्हा थोडं हे तकलीफ होत.
मोबाईल फुल भरून जाईन बाबा तुया
थंडीगार किती दिवस येतील तू नहीं मालूम
नाही काही नाही काही नाही दादा.
त्याच्यात काय पिक्चर आहे का नाही
अरे झिरो मिनिट सुद्धा नाही हा कशी
सगळं आहे.
कोणते?
कशी ग तुला पटन तशी चला पुढे चला पूर्व उशीर झाला लवकर लवकर चला बाजारला यायची तयारी झाली माल काय घेतला
कशी काय ग मावशी झाली की मावशी इकडला घेऊ का ग?
हा
नाही इकडला घेऊ का? नाही मधलाच घेते.
हा, हा.
माल ग.
इकडला नाही तिकडला नाही
माठ मधला का मधला घेते.
ग बांगी बांगी की?
मधला हा हा मधला माठातला माल बरं जाऊ दे त्या मालाचं नाव ग हा
हा वा बांगी बाग की चावट गोळी की मारा पाय तोड रही तू वाज बाम का भी तो
चिवडा चिवडा चिवडा
ए, चिवडा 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 मधल्या माठातल्या मालाचं नाव ग चिवडा मधल्या माठात चिवडा कस काय घेतलं ग?
चावट गोळ उभे देख वा के तुमको इधर है वो कभीच
अगं पोह्यानी तयार केलेला चिवडा तिखट
जो देख रहे लंडे कर रहे एकदम मारो
आ इंदुरी चिवडा खाण्याचा पदार्थ तिखट पदार्थ बरं जाऊ दे साडी कुठली नेसली?
नहीं नहीं देख रहे हो अपनी मिशन कर रही
कुछ कुछ होत है
बर दागिना ग खाली सर वर हेड मास्तर त्याच्यावर शाळा त्याच्यावर मुलं त्याच्यावर तू जाऊन पसर थंडी गारठ्याची करावाच काय ग तुम्हाला चला ए पुरे चला आवर लवकर
खाली सर तू जाऊन पसर ना.
यही डंपर
बाजारात जायचं उशीर झाला बरं आता माल काय घेतला हा.
झालं ना ग मावशी मावशी माल घेते बाई कडी
दादा के सामान नहीं बोला नहीं
ए तुझ्या कडीला कोण विचारायचं थंडी गारठ्याचं
अगं कसं नाही विचारणार बाई ज्याला आवडते ते तर विचारतील
कस काय असं थंडी गारठ्याचं कडी कोण खाणार आहे
अगं थंडी रात्री असती का दिवसा मावशी
बरं मग आता या कडी विकायची कशी हा.
अगं मावशी कडीचा माठ डोक्यावर घ्यायचा अशी गर्दी पाहून खाली टेकवायचा
बाप्या को उदस पर फौजी वाटत वो विजो
हा.
आणि मग काय करायचं आळी द्यायची कडी घ्या कढी
हळी द्यायची कशी ग कडी घ्या कडी का सुटलीच कडी
इधर पर फौजी वाले
कशाला ग
कडीचा फुरका मारायला
बाप्या को उदस देख मावर को
मारुती ना ग म्हणून तर घेतली ना कडी
काय करायचं काटकोळ्या माणसाकडून शंभर रुपये घ्यायचे
बागा बाईचा मामा को विजय भागवत पाटील सुतपुऱ्या को
काटकोळी माणसं कोण शंभर रुपये घ्यायचे फुरक्यात
कडीचा फुरक्याचे आणि जो जाडा जोडा माणूस आहे ना
परभणी मोहिला
तुझ्यासारखा का ग मावशी
त्याच्याकडून पन्नासच रुपये घ्यायचे
असं का ग
मग कोणी फौजी वा देख बला दोन साल हो बाप्या कुठं
काटकोळा माणूस फुरका मारायला लय बेकार राहतो.
ऐ चावनट मावशी
असं किंवा हा परभणी मोहिले
बर असू दे अं, साडी हा.
मावशी नवऱ्याचं नावच घातलं डोरलं
तीन साल हो गए पर
मी काय सरपंचाच्या नावाचं घातलंय का मग मी सुद्धा नवऱ्याच्याच नावाचं डोरलं घातलंय वा वा चांगली
तुलाच माहिती बाई असं आहे का मावशी
हं?
हा.
साडी नेसते बाई
हाँ
कुठली ग
मावशी
नर्सिंग मोहिले नट
हा.
माहेरची साडी
नहीं नर्सिंग में नहीं कम
वा वा चांगली वा हा.
मावशी याला विचारलं घेतलं काय टोचलं काय नेसलं काय तुझी बोंब पाड बाई तुला बाजारला यायचं ना
बरोबर मी सुद्धा बाजारला यायला पाहिजे मी सुद्धा माल हा घेतला पाहिजे माल घेते श्रीखंड नेसते काशी खंड गळ्यात घालते हळकुंड आतमध्ये आहे अंडरपॅन्ट तुला दाखवू का माझे ब्रह्मांड
नको नको बाई मला नको दाखवू तुझे ब्रह्मांड हे जे समोर बसलेत ना यांना दाखव तुझे ब्रह्मांड
येडी आहे का काय ग? फोटो काढून ठेवून उशाला स्वप्न पडणार नाही काय येडेवाणी करती ग हा.
अगं मावशी मला नाही पडत बाई स्वप्न तुझ्याच उशाला ठेव तुला स्वप्न पडणार नाही
मावशी डुप्लिकेट है ना
स्वप्न मला एकदा पडलं होतं ग
काय पडलं होतं ग
ये
स्वप्नात नेमकं तू आली ना हा?
मी चाले अगं मावशी
मग एक तो बाळ
हा
स्वप्नात मी काय करत होते ग
काढवा में रह गेल दो नंबर वाली नकली
दुसरं तरी काय करणार आहे
सांग ना ग मावशी
बाळ बटालचे ना रान के नंदे कस कर रही है
माझ्या गरीबाचं नुकसान आणि तुझा फायदा
हा. ऐ चावनट
और तीन नंबर की डेबरी दिख रही मग देख
स्वप्नातली गोष्ट लय नाकाच्या शेंड्यावर राहते
हो ना ग मावशी मला लय राग येतो बाई.
पांच नंबर की वांगी देख कैसे देख रही है और इधर से शेवटचा दो नंबर की देख वहाँ
लेकी बाळीला एवढा नाकाच्या शेंड्यावर राग चांगला नाही
का ग
डंपर दूसरी जा पर गिर जा पर आता
नवऱ्याच्या घरी गेल्यावर कसं करशील ग हं?
अगं मावशी जसं करता येईल तसं करीन बाई
जाऊ दे तो कृष्ण आपल्या नेहमीप्रमाणे अडवतो नडवतो आपल्या खुड्या काढतो
आपली जापर को थोड़ी किंवा जापर को
काढतो ना ग मावशी
तेव्हा त्याचा मार्ग चुकून बाजारला जायचं
tamasha डाल देते रे
हो ना ग
पण जाताना कसं जायचं
कसं जायचं मावशी
जागर को बेटे उधर
मध्ये आपल्याला यमुनेचा डो आडवाय मग
येतो ना ग मावशी
पहले वो क्या करेंगे उरे तो
जसं जसं आपण पाण्यात शिरू
शिरू.
बड़ा माल दी वहाँ
तसं तसं काय करायचं एका हाताने वर अशी साडी धरायची साडी पाण्यात भिजू नये म्हणून ग एक हात वर माठाला माठ खाली पडू नये म्हणून अजून
काय करायचं ग मावशी वर अशी साडी धरायची हो का एक हात वर माठाला हो ना ग मावशी
पिंटू की अरे
थोडं पाण्यात गेलं.
अजून थोडं पाण्यात गेलं.
अजून थोडी साडी वर करायची.
अजून थोडी साडीवर करायची.
म्हणजे असं पाणीचं पाणी जाईन.
कुठून?
दोन्ही पायाच्या मधून.
दोन्ही पायाच्या मधून असं म्हणणार का मावशी?
साडीची साडी कोरडी राहील.
साडीच्या साडी कोरडी राहील, माठच्या माठही शाबूत राहील मावशी.
मग बरोबर आहे का नाही?
हो ना ग.
अजून थोडं पाण्यात गेलं.
अजून थोडं पाण्यात गेलं.
अजून थोडी साडी वर करायची.
अशी कुठपर्यंत साडीवर करायची का?
जोपर्यंत चिमणी पाणी पित नाही तोपर्यंत.
हे चावनाट.
तो काय हळी?
ते हाळी.
चला!